बोला सर्व ताई दादांनी. अशोक दादा, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ दादा. खूप खूप स्वागत आहे अशोक दादा. झालं का दादा जेवण वगैरे? अशोक दादा, जेवण झालं का? बोला सर्व ताई दादांनी. खूप खूप स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्ह मध्ये. अशोक दादा म्हणतायत, हो झालं ताई, कढी आणि चपाती, ज्वारीची भाकरी. कढी आणि ज्वारीची भाकरी. हो का दादा? खूप छान मेनू होता मग आज. खूपच छान मेनू अशोक दादा. बोला सर्वांनी. सर्व ताई दादांचं खूप खूप स्वागत आहे.
सरिता ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे सरिता ताई. सरिता ताई म्हणतायत राधे राधे. सीमाताई, सीमाताई राधे राधे. राधे राधे सरिता ताई. अशोक दादा राधे राधे. सरिता ताई म्हणतायत अनिल दादा राधे राधे. अनिल दादा नाही आले ताई अजून. सरिता ताई राधे राधे अशोक दादा म्हणतायत. सरिता ताई कशा आहेत तुम्ही? सरिता ताई, झालं का ताई तुमचं जेवण वगैरे? बोला बोला सर्व दादांनी. मी छान आहे ताई, तू कशी आहे? मी पण मस्त आहे ताई. मी पण तुमच्या आशीर्वादाने एकदम मस्त आहे. सरिता ताई, जेवण झालं का तुमचं? बोला सर्वांनी. थोडा टाइम आणि जेवण. हो का? अजून लेट होतो का जेवायला? माझं पण अजून बाकी आहे ताई जेवण. सरिता ताई, काय बनवलं मग जेवणामध्ये? जेवणामध्ये काय बनवलं? अशोक दादा म्हणतायत ताई तुमचं जेवण झालं का? झालंय का? नाही दादा, माझं जेवण नाही झालंय अजून, जेवण बाकी आहे माझं. तू जेवण केलंस का ताई? नाही ताई, अजून जेवण बाकी आहे. आणि आज आमच्याकडे आहे रताळ्याच्या पोळ्या. या सर्वांनी खायला. रताळ्याची पोळी बनवली आज. सरिता ताई, अशोक दादा, सर्वताई दादा या जेवायला. खिचडी बनवणार आहे. हो का? सरिता ताई, भजन वगैरे मस्त होतं बरं. काल बघितली मी तुमची लाईव्ह, एकदम छान. बोला सर्व ताई दादांनी बोला.
बोला सर्वांनी, खूप खूप स्वागत आहे सर्व ताईंचं. अशोक दादा म्हणताय छान आहे ताई. मग कशी बनवतात पोळी? रताळे शिजवायचे आणि त्याच्यावरची साल काढायची, त्याच्यामध्ये गूळ सुंठ वगैरे मिक्स करायचा आणि जसं आपण पुरणपोळी बनवतो तसं बनवायचं. खूप छान लागतात पोळ्या खायला, एकदम मस्त. धन्यवाद ताई. सरिता ताई म्हणतात. आणि आपल्या भीमाताई आलेले आहेत. सीमाताई जय भीम ताई, जेवण झालं का? सॉरी ताई मगाशी, सॉरी ताई मगाशी कमेंट दिसत नव्हत्या आणि मी कमेंट दिसत नव्हत्या आणि मी म्हणते कमेंट करा, कसं काय कमेंट येईना? हो ना, तुम्हाला कमेंटच दिसत नव्हत्या. मी कमेंट करत होती, आलेली मी तुमच्या लाईव्हला, तुम्ही तिकडे बोलत होता आणि कमेंट करा लाईक करा बोलत होता तुम्ही. परत काहीतरी खाणं पण चाललं होतं तुमचं, काय म्हणतात त्याला, लॉलीपॉप खात होत्या का? छान आहे तसा मी पण बनवेल. हो ताई, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात बरं खायला, एकदम मस्त. फक्त एका रताळ्याची पोळी बनवलेली, एकाच रताळ्याची, म्हणजे एक रताळा असा एक किलो होता, इतका मोठा, म्हणजे असा मोठा होता तो. ते नसत का आपले पांढरे रताळे. आणि दुसऱ्या फोनवरून बघितलं तर मग मला दिसल्या आल्यागत. अनिल दादा आले होते. सामान्य माणूस ते दादा आले होते. असामान्य माणूस ते दादा आले होते. तुम्ही आले होतात. हो ना, आम्ही आले पण तुम्ही नाही कमेंट वाचल्या म्हणला तर राहू द्या, ताईंना कमेंट दिसत नाही. मग लाईक करून दिलं आणि आले निघून लाईव्ह वरून.
ताई, कमेंट बॉक्स चेक करत जा. आपल्या सरिता ताई आणि भीमाताई दोघी पण तुम्ही कमेंट बॉक्स चेक करत जा. कमेंट जर 1 मिनटं 2 मिनटं लेट झाल्या ना, लगेच कमेंट बॉक्स चेक करायची. तिथं कमेंट अडकलेले असतात. सरिताताईंचे पण खूप वेळा असं होत असतं. मी ओरडत असते, सरिताताई कमेंट वाचा, सरिताताई कमेंट वाचत, पण सरिताताई पण नाही वाचत, कारण कमेंट त्यांना दिसत नाहीत, तर ते तर काय करणार मग. कमेंट बॉक्स चेक करायची ताई. 1-2 मिनटं जर कमेंट लेट झाल्या ना, कमेंट बॉक्स चेक करायचे, कारण कमेंट खूप अडकले असतात. बोला सर्वांनी. भीमाताई, झालं का जेवण? रेणुकाताई, खूप खूप स्वागत आहे बरं माझ्या लाईव्हमध्ये. खूप खूप मनापासून स्वागत आहे ताई. लाईक डन, धन्यवाद रेणुकाताई. रेणुकाताई, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का ताई?
सॉरी बरं रेणुकाताई, कालपासून मी जास्त तुमची लाईव्ह अटेंड करू शकले नाही, त्याबद्दल खरंच सॉरी रेणुकाताई. जेवण झाले का सीमाताई? हो ताई, माझं झालं जेवण. माझं झालं ताई जेवण, तुमचं झालं का? हो, माझं पण झालं. ओके. बाकी काय म्हणताय ताई, कशा आहेत तुम्ही? बोला सर्वांनी. सीमाताई, मी लाईव्ह घेतलीच नाही. हो का, लाईव्ह घेतलं नाहीत का? मी बघितलंच नाही ताई, मी बघितलंच नाही. तब्येत बरी नाही का रेणुकाताई? रेणुकाताई, तब्येत बरी आहे का तुमची? बोला सर्व ताई दादांनी. रेणुकाताई म्हणतात माझ्या घराचं थोडं काम सुरू होणार आहे 2-3 दिवस, त्यामुळे मी नवीन चॅनल 2-3 दिवस सुरू करणार आहे. हो का ताई? ओके ओके, चालेल. मला अंकुश दादा पण बोलत होते परवा, चॅनलचा पण काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे तुमचा. सीमाताई नमस्कार, लाईक डन. राकेश दादा खूप खूप स्वागत आहे बरं माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे नक्कीच. राकेश दादा, जेवण झालं का सर्वांचं? नाही दादा, माझं जेवण नाही झालंय. तुमचं झालं का राकेश दादा? तुमचं झालं का जेवण दादा? आणि कसे आहात तुम्ही? आम्हाला हसवता तर तुम्ही पण हसायलाच पाहिजे राकेश दादा.
तुम्ही सर्वांना हसवायचा प्रयत्न करताय तर तुम्ही पण हसायलाच पाहिजे. राकेश दादा नमस्कार. रेणुकाताई म्हणतायत. बोला सर्वांनी. ओके, बाय सर्वताय दादा, बाय, गुड नाईट सर्वांना. लाईव्हला वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. रेणुकाताई बाय, गुड नाईट.